हेमराजने मागच्या मॅचमध्ये चांगली बॉलिंग टाकले होते. आता बघूया पुन्हा एकदा चांगली बॉलिंग टाकण्याच्या प्रयत्नामध्ये पुन्हा एकदा डॉट चेंडू संदीप द्वारा आपल्याला बघायला मिळतोय. हेमराज यांनी सलग 2 डॉट चेंडू टाकलेले आहेत. संदीप याच्या बॉल आणि बॅटच्या मध्ये संपर्क झालेला नाही. 10 चेंडूमध्ये 7 धावांची गरज. नक्कीच जर ही मेडन ओव्हर पडली तर नक्कीच हे समीकरण बदलेल. आपण फक्त हा 3 ओव्हरचा सामना खेळत आहे. त्याने मारलेला ऑफशॉटच्या दिशेने फटका, फिल्डर तैनात, एक धाव घेण्याचे, दुसऱ्या धावेसाठी पुन्हा एकदा कॉलअप आणि एक धाव कंप्लीट होते संदीप यांच्या बॅटमधून. पुढील बॅट्समॅन येत आहे अभिषेक आपल्या शिंगदरी टीम कडून. बघूया अभिषेक द्वारा एखादा चौकार षटकार येते का. आपण सिंगल सिंगल धावा काढून आपण हे टार्गेट पूर्ण केलेलं आहे. उत्कृष्ट असा फटका मारलेला आहे लेग शॉटच्या दिशेने आणि उत्कृष्ट असा आपल्याला एक कॅच पकडण्यात येतो. शानदार अशी बॉलिंग लाईन करत असताना हेमराज द्वारा मागच्या मॅच मध्ये बी आपण बघितलं होतं, शानदार उत्कृष्ट अशी त्याने गोलंदाजी केली होती अनोख्या स्टाईलने. आणि पुन्हा एकदा एक अभिषेकची. आणि तिसरी विकेट पडते ती आपल्या शिंगदरी टीमची. अभिषेकच्या जागेवर जातोय तो संतोष. बघूया जर्सी नंबर 01. आपल्याला फक्त 6 धावांची गरज. 8 चेंडूमध्ये समीकरण बदलत चाललेलं आहे. नक्कीच आपण अजून 5-10 धावा जरी काढल्या असत्या रुपेठेच्या टीमकडून तरी आपण नक्कीच आपल्याला हा सामना 8 चेंडूमध्ये 6 धावा लागत असल्या तरी शेवटच्या चेंडूपर्यंत जाऊ शकतो. 8 चेंडूमध्ये 6 धावांची गरज. बघूया अजूनही दुसऱ्या ओव्हरचे 2 चेंडू शिल्लक. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करत असताना आपण पुन्हा एकदा बघूया जबरदस्त अपील. आपल्याला डॉट चेंडू बघायला मिळत आहे. एक चेंडू शिल्लक. अनोख्या स्टाईलने आपण 66 जर्सी नंबरची बघतोय. उत्कृष्ट असा फटका मारलेला आहे समोर आणि त्याच शेवटच्या चेंडूमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे ते आपले संतोष याची. काही मॅच मध्ये रंगतदार मॅच होत चाललेली आहे.
7 चेंडूमध्ये 6 चेंडूमध्ये 6 धावांची गरज. उत्कृष्ट अशी गोलंदाजी केलेली आहे. एक ओव्हरमध्ये फक्त 2 रन दिलेले आहेत. आता आपल्या शिंगोरी टीमला भरपूर मेहनत घ्यावी लागेल. 6 चेंडूमध्ये 6 धावांची गरज. नक्कीच आपण मोठे फटके मारण्याच्या नादामध्ये आपण हे टार्गेट हलक्यामध्ये घेतलं होतं. आपण नक्कीच या शेवटच्या ओव्हरपर्यंत मॅच गेलेले आहे. संदीपला कोणाची साथ भेटली?